विजयकुमार राठोड यांच्या स्वेच्छा सेवानिवृत्तीमुळे उपअभियंता चौबे यांच्याकडे सोलापूर महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा पदभार सोपवण्यात आला आहे.
सोलापूर महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील कार्यकारी अभियंता तथा प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता विजयकुमार राठोड यांनी सत्तावीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर वैयक्तिक कारणास्तव स्वेच्छा सेवानिवृत्तीसाठी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्याकडे विनंती अर्ज सादर केला होता. त्यानुसार त्यांचा विनंती अर्ज मंजूर करून एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्यांना स्वेच्छानिवृत्ती देण्यात आली. विजयकुमार राठोड यांच्या स्वेच्छानिवृत्तीमुळे प्रभारी सार्वजनिक आरोग्य अभियंता पद हे रिक्त झाल्यानं सार्वजनिक आरोग्य अभियंता विभागाकडील उपअभियंता व्यंकटेश चौबे यांच्याकडं एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसपासून सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा पदभार सोपवण्यात आला आहे. आयुक्त शीतल तेली उगले यांनी या संदर्भातील आदेश काढले आहेत. व्यंकटेश चौबे हे एक अनुभवी आणि अभ्यासू अधिकारी म्हणून ओळखले जातात. पाणीपुरवठा विभागाचा दांडगा अनुभव त्यांना असून शहराचा पाणीपुरवठा हा सुरळीत आणि नियमितपणे सुरू ठेवण्यात नेहमीच त्यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली आहे. सार्वजनिक आरोग्य अभियंता पदाचा पदभार आता त्यांच्याकडे देण्यात आल्यानं निश्चितच पाणीपुरवठ्यात आणखी चांगले बदल होऊन शहराला सुरळीत पाणीपुरवठा होण्यास मदत होणार आहे असं मानण्यात येत आहे.